पत्नीला कोमलताईला या ठिकाणी उमेदवारी या ठिकाणी दिलेली आहे. निशांत पाटलांच्या वडिलांचे आम्ही जोडीदार आहे या ठिकाणी. आम्ही अनेक वर्ष निशांत पाटलाचे वडील आम्ही सगळे एकत्र काम केलेलं आहे. निशांत पाटलांचं काम या भागामध्ये अतिशय चांगलं आहे. शैक्षणिक क्षेत्रामध्ये विद्यार्थ्यांना मदत करण्याची मोठी भूमिका निशांत पाटील यांनी या ठिकाणी घेतलेली आहे. विद्यार्थ्यांच्या ऍडमिशनचा प्रश्न असेल, विद्यार्थ्यांच्या हॉस्टेलचा प्रश्न असेल, या ठिकाणी मंदिराच्या निर्मितीचा प्रश्न असेल, अनेक मंडळांना मदत करण्याचा प्रश्न असेल, अशा अनेक आघाड्यावर या ठिकाणी निशांत पाटलांनी काम केलेलं आहे. परवा तर कुणीतरी या ठिकाणी एक आलं, निशांत पाटलाबद्दल बोललं गेलं, त्या उमेदवार या ठिकाणी नसतो, पुण्याला असतो. कदाचित त्या बोलणाऱ्या माणसाला माहित नसेल, आपण 6 वर्षापूर्वी या तालुक्यामध्ये आलेला आहे. निशांत पाटलाची 70-80 एकर शेती या ठिकाणी आहे. निशांत पाटलाचं घर, निशांत पाटलाचा सगळा परिवार या ठिकाणी असताना आणि या मातीमध्ये निशांत पाटलाचा जन्म झाला असताना, निशांत पाटलाचं मतदान या ठिकाणी असताना आपण निशांत पाटील या गावामध्ये राहत नाहीत अशा पद्धतीची कोल्हेकुईची भाषा या ठिकाणी आपण करता हे आपल्याला या ठिकाणी शोभलं जात नाही. एवढंच नव्हे, आपल्या सर्वांना माहित आहे, 6 वर्षापूर्वी या ठिकाणी एक जीन्सची पॅन्ट, एक नेहरू शर्ट, गळ्यात एक पिशवी, 500 रुपयाचे नोट घेऊन या तालुक्यात आलेला राम सातपुते 6 वर्षामध्ये विजयसिंह मोहिते पाटलानं आणि मोहिते पाटील परिवारानं या तालुक्यासाठी काय केलंय, काय या तालुक्याचा विकास केला, अशा पद्धतीची उर्मट भाषा या ठिकाणी राम सातपुत्याच्या रूपानं या ठिकाणी बोलली जात आहे. मी खरं तर त्यांना या सभेच्या माध्यमातून आपल्याला विनंती करीन, आपला कदाचित रामभाऊ आपला जन्म नव्हता त्यावेळेला विजयदादांनी आपल्या कार्याला सुरुवात केलेली होती. आपण हापचड्डीवर असाल त्यावेळेला विजयदादा महाराष्ट्र राज्यामध्ये कॅबिनेट मंत्री होते. एक महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी बंदोबस्त करायचा आहे आणि बीडवरनं 6 वर्षापूर्वी आलेलं पार्सल याच 25च्या त्या स्टँडवरनं गबाळ भरून बीडला आपल्याला या ठिकाणी पाठवायचंय. ही कोणगाठ आपण या ठिकाणी मनामध्ये बांधली पाहिजे. अतिशय वेगळ्या वळणावर या ठिकाणी राजकारण आहे. मी आपल्याला सांगितलं, आम्ही आपल्याला सगळ्यांना सांगतो, शेंडगे साहेब, दादा कुठे गेले सभापती माणिकरावजी, आम्ही रिपब्लिकन पक्षाचे सगळे कार्यकर्ते मंडळी आहे. आमची काय युती शरद पवारांच्या पक्षाबरोबर नाही, तुतारी पक्षाबरोबर नाही. आमचे देशाचे नेते, राष्ट्रीय अध्यक्ष, केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री रामदासजी आठवले हे केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये सामाजिक न्याय खात्याचे राज्यमंत्री आहेत. त्यामुळे आम्ही भारतीय जनता पार्टी बरोबर जाणं आमचं कर्तव्य या ठिकाणी होतं. परंतु भारतीय जनता पार्टी बरोबर असलेली युती आठवले साहेबांच्या रिपब्लिकन पक्षानं या ठिकाणी तोडली आणि तुतारीवर जाण्याचा या ठिकाणी निर्णय घेतलाय. तो निर्णय आम्ही एवढ्यासाठी घेतलाय, आम्हाला काहीतरी सत्ता मिळावी, पैसे मिळावं, घर भरावं म्हणून या ठिकाणी घेतलेलं नाही. या तालुक्यामध्ये जे दादागिरीचं राजकारण चालू आहे, या तालुक्यामध्ये जे दमदाटीचं राजकारण चालू आहे, या तालुक्यामध्ये जे खुनशी वृत्तीचं राजकारण चालू आहे, 2 नंबर धंदेवाल्याला आणि गावगुंड करणाऱ्या गावगुंडांना हाताशी धरून चांगल्या लोकांना त्रास देण्याचं काम राम सातपुतेच्या रूपानं या तालुक्यामध्ये जे नांगानाच चालू आहे, त्या राम सातपुतेला आणि त्याच्या भारतीय जनता पार्टीला येशीवरच या ठिकाणी अडवून त्याचं गबाळ या ठिकाणी पार्सल करण्यासाठी आम्ही या ठिकाणी शरद पवारांच्या तुतारीवर जाण्याचा निर्णय घेतलेला आहे. आम्ही एकट्याने निर्णय घेतलेला नाही. आठवले साहेबांचा रिपब्लिकन पक्ष या ठिकाणी आपल्या बरोबर आहे. या ठिकाणी एकनाथ शिंदेची शिवसेना या ठिकाणी आपल्या बरोबर आहे. अजितदादांचं घड्याळ या ठिकाणी आपल्या बरोबर आहे. या ठिकाणी काँग्रेस पक्ष या ठिकाणी आपल्या बरोबर आहे. या ठिकाणी मनसेची संघटना या ठिकाणी आपल्या बरोबर आहे. या ठिकाणी अनेक पक्ष, अनेक संघटना, राजू शेट्टींची शेतकरी संघटना या ठिकाणी आपल्या बरोबर आहे. बच्चू कडूंची प्रहार संघटना या ठिकाणी आपल्या बरोबर आहे. सगळे तालुक्यातले पक्ष आपल्या युत्या, आपल्या आघाड्या या ठिकाणी बाजूला ठेवून एक शांत तालुक्यामध्ये विकास केला अशा पद्धतीची भाषा या ठिकाणी वापरली जाते. आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं मी या ठिकाणी सांगतो की या ठिकाणी विकास केला, विकास केला अशा पद्धतीची भाषा या तालुक्यामध्ये चालू असताना खरंच विकास केला का आणि कुणाचा विकास या तालुक्यामध्ये झाला हे सुद्धा या निवडणुकीच्या निमित्तानं आपण या ठिकाणी पाहिलं पाहिजे. मी आपल्याला आत्ताच सांगितलं, 6 वर्षापूर्वी 500 रुपये खिशात घालून एक जीन्सची पॅन्ट आणि शर्ट घालून आलेला या ठिकाणी माणूस तालुक्यात, सगळ्या तालुक्यात फिरून बोंबलत होता. माझा बाप इथं ऊस तोडायला आलता, माझी आई या ठिकाणी ऊस तोडायला आलती, मी ऊस तोड कामगाराचा मुलगा आहे म्हणून राम सातपुते सगळ्या तालुक्यात ओरडून सांगत होता. आज राम सातपुतेची परिस्थिती आपण बघितली तर आपले डोळे दिपतील अशी परिस्थिती आहे. एका ऊस तोडणाऱ्या आईबापाच्या मुलाकड एवढे पैसे 5 वर्षात कुठून आले की त्यानं 5 कोटीचा बंगला या माळशिरस तालुक्यात कसा उभा केला? आईबापाच्या ऊस तोडीचा एवढे पैसे राम सातपुतेकडे आले का की 5 वर्षामध्ये 5 कोटीचा बंगला या माणसाने या तालुक्यामध्ये कसा उभा केला?
ज्या माणसाकडे बसायला साधी मोटरसायकल सुद्धा नव्हती, इष्टीनं येऊन के के पाटलाच्या मागे फिरत होतं आणि विजयदादाच्या बंगल्यावर जाऊन शिवरत्नावर दादाच्या पाया पडलं आणि एका रात्रीमध्ये आपण त्याला आमदार केला. त्या राम सातपुतेकड 2.5 कोटी रुपयाची डिफेंडर गाडी या तालुक्यामध्ये कुठून आली ह्याचा हिशेब आणि जाब या राम सातपुतेनं या माळशिरस तालुक्यातील जनतेला या ठिकाणी दिला पाहिजे. त्यामुळं हप्ते खाण्याचे प्रकार, माणसाला फसवण्याचे प्रकार, गोरगरिबांना लुटण्याचे प्रकार, लोकांच्या चुलीमध्ये पाणी ओतण्याचा प्रकार, जाती जातीमध्ये भांडणं लावण्याचा प्रकार या ठिकाणी राम सातपुतेच्या रूपानं या ठिकाणी चालू आहे. म्हणून या ठिकाणी या राम सातपुतेचा बंदोबस्त करण्यासाठी आम्ही सगळ्या मंडळींनी या ठिकाणी या निवडणुकीमध्ये तुतारीच्या चिन्हावर असलेल्या या ठिकाणी श्री शरदचंद्र पवार यांच्या पक्षावर जाण्याचा आम्ही या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे. त्यामुळं रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं आपल्याला पुन्हा एकदा विनंती आहे की आपण गंभीरपणे या ठिकाणी मतदान करावं अशी विनंती आहे. मी कोमलताई तुम्हाला सांगतो, सारखा एक मिनिट, तुम्ही उमेदवार आहे, लाडक्या बहिणीचं गाणं वाजतंय ना राम सातपुतेच्या गाडीला, तुम्ही समजावून सांगा लाडक्या बहिणीला, सगळ्या मतदारसंघातल्या लाडक्या बहिणीला माझी विनंती आहे, लाडकी बहीण योजना कोणी आणली? राम सातपुतेने आणली, ह्याच्या भाजपनं आणली? अजिबात आणली नाही. ज्या ज्या माणसानं लाडकी बहीण योजना या महाराष्ट्रामध्ये आणली त्याचं नाव आहे एकनाथ शिंदे आणि तो महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. आणि आज एकनाथ शिंदेची शिवसेना आपल्या बरोबर आहे, म्हणजे लाडकी बहीण आपण आणली, लाडकी बहीण आपण आणली, आपण सगळ्याला सांगितलं पाहिजे. दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो ताई, तुमच्या लक्षात असू द्या, लाडक्या बहिणीला पैसे कुणामुळे मिळालं? राम सातपुतेमुळं, त्याच्या भाजपमुळं अजिबात या ठिकाणी मिळालं नाही. अजित पवार अर्थमंत्री होते, अजित पवारांनी सही केली आणि अजित पवारांनी पैसे दिले, म्हणून महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणीला या ठिकाणी पैसे मिळत आहेत. त्यामुळे लाडक्या बहिणी योजनेचा शिल्पकार एकनाथ शिंदे आहे, पैसे देणारा माणूस स्वर्गीय अजित. मत मागण्याचा कुठल्याही प्रकारचा अधिकार या ठिकाणी राहिलेला नाही. म्हणून आपल्याला या ठिकाणी सांगतो, आमचे रिपब्लिकन पक्षाचे आमचे नेते या ठिकाणी आहेत, शामराव भोसले, आमचा प्रकाश गायकवाड कुठे आलाय का? प्रकाश कुठे आहे? पोपटा कुठे आहे? पोपटराव कांबळे कुठे आहे? तुम्ही लक्षात ठेवा, या ठिकाणी या मतदारसंघामध्ये रिपब्लिकन पक्षाचं मतदान निर्णायक आहे. आपण सगळ्या गावामध्ये जाऊन रिपब्लिकन पक्षाच्या आंबेडकरी समाजाला आवाहन केलं पाहिजे की एक सुद्धा मत या ठिकाणी कमळाच्या चिन्हावर पडता कामा नये. तुम्हाला माहित आहे का, भीमा कोरेगावला जो हल्ला झाला आंबेडकरी समाजावर, तो भीमा कोरेगावचा आंबेडकरी समाजावर जो हल्ला केला त्या या राम सातपुत्यानं घडवून आणला होता. भीमा कोरेगावच्या दंगलीचा एक नंबर आरोपी आहे राम सातपुते. आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या समाजावर जर हा राम सातपुते RSSच्या लोकांना हाताला धरून जर दिवसा ढवळ्या या ठिकाणी हल्ला करणार करणार असेल, तर आंबेडकरी समाजाला बाबासाहेब आंबेडकरांची शपथ घालून सांगतो, आपल्या समाजावर ज्यांनी भीमा कोरेगावला हल्ला केला त्या हल्लेखोर गावगुंड राम सातपुत्याच्या कमळाला एक सुद्धा मत इथल्या दलिताचं पडणार नाही, याची दक्षता आपण सर्वांनी या ठिकाणी घेतली पाहिजे. मी आपल्याला दुसरी विनंती करतो, या मतदारसंघामध्ये फुलार समाजाचं मतदान मोठ्या प्रमाणामध्ये आहे. माळीनगर असेल, 25 4 असेल, लवंग सेक्शन असेल, वाघोली असेल, मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी होलार समाजाचं मतदान आहे. आमचे विठ्ठल गेजगे या ठिकाणी आहेत, आमचे बापू म्हणलं इथं येण्याची कारण नाही.